नमस्कार. सध्याची एक मोठी बातमी म्हटलं तर ही काय राजकारणाची बातमी नाही आहे मोठी बातमी, परंतु दुर्दैवी आणि अपघाती अशी बातमी आहे. सध्या तुम्ही माझ्या पाठीमागे पाहत असाल तर उपजिल्हा रुग्णालय करमाळा या ठिकाणी आपण उभा आहोत. काही वेळांपूर्वीच उपजिल्हा रुग्णालयामध्ये एका महिलेची डेड बॉडी प्रेत या ठिकाणी आणण्यात आलेला आहे. त्या महिलेचा अपघाती निधन झालेला आहे. नेमका काय विषय झालेला आहे, महिला कोणती आहे, वय काय आहे किंवा इतर काय विषय आहे हे आपण या ठिकाणी त्यांचे नातेवाईक आहेत, आपण त्यांच्याकडनं जाणून घेण्याचा प्रयत्न करूया. नेमकं काय त्यांच्याविषयी काय माहिती कळते ते. हो, नमस्कार. काय नाव आपलं?
किशोर ज्ञानेश्वर जगताप.
कुठले?
इथं वडशिवणे.
नेमका काय विषय झाला? त्या ज्या आता ज्या महिला आहेत त्यांचं नाव काय आणि अपघात कुठं झालेला आहे?
त्यांचं नाव छाया दत्तात्रय वाघमारे. त्या असताना माझ्या सासूबाई आहेत आणि परवा ते माझ्याकडे मुक्कामी आलेले होते. त्यांचा मुलगा, त्या सासूबाई आणि त्यांचा नातू. आम्ही काल देवाला अक्कलकोट गाणगापूरला जाऊन रात्री 1:30 वाजताच्या सुमारास घरी आलो.
म्हणजे कुठं तुम्ही कुठं राहता?
वडशिवणीत आलो, वडशिवणीत आलो.
त्या वडशिवण्यात आले होते?
हा, आल्या होत्या. रात्री 1:30 वाजता देवावरून जाऊन आलो आम्ही. सकाळी ते चहा नाश्ता वगैरे करून ते पंढरपूर रवाना झाले आणि कंदरच्या अलीकडे एक गुरुसेवा मंगल कार्यालय आहे, त्याच्या जवळपास सकाळी जाताना पाठीमागून कंटेनरने धडक दिल्यामुळे त्यांचा जागीच मृत्यू झाला.
तरी सकाळी किती वाजता झालेला अपघात? काय म्हणजे अंदाज काय तसा?
अंदाजे 10:30च्या आसपास झालेला आहे.
त्या म्हणजे जे कंटेनर चालक होता त्याला काय पकडण्यात आलेलं आहे का, ताब्यात घेतले पोलीस?
आलेला आहे त्यांना आता पोलिसांनी, पोलीस वगैरे आलेले होते, त्यांनी त्यांनी ताब्यात वगैरे घेतलेला आहे त्या कंटेनरला. आता मग त्यांचे शव घेऊन मी इथं करमाळा रुग्णालयात आलेलो आहे.
पंढरपूर मधले ते कुठले रहिवासी होते, त्यांचं वय काय?
त्यांचं वय साधारणतः 65 ते 70च्या आसपास आहे आणि पंढरपूरमध्ये केबी चौकात ते राहते, म्हणजे त्यांचा मुलगा तिथे कामाला आहे आणि ते तिथे राहतात.
या ठिकाणी कसं तुम्ही एकटेच आहात का पूर्ण परिवारासह इथं वडशिवण्याच्या भागामध्ये कामाला आहे?
वडशिवणी भागामध्ये मी कामाला जे आहे ते माझी फॅमिली म्हणजे माझी वाईफ आणि दोन लहान मुलं आहेत, असं आम्ही दोघंच आहे इथं. हा, आणि माझं गाव तिकडे माळशिरस तालुक्यात आहे.
म्हणजे हे पंढरपूरकडे चालले होते?
हा, हे पंढरपूर चालू होते आणि पाठीमागून कंटेनर करून आल्यानंतर दुसऱ्या दिवशी करून हा हा, आणि त्यानंतर मग सकाळी तिथे निघाल्यानंतर पाठीमागून कंटेनरनं धडक दिल्यामुळे त्यांचा जागीच
देवदर्शन करून आल्यानंतर तुमच्याकडे मुक्काम करून दुसऱ्या दिवशी चालले होते. त्या दुचाकीवर किती जण होते?
ते तिघ जण होते, त्यांचा मुलगा आणि एक लहान नातू, म्हणजे साधारणतः 7, 8, 9 वर्षाचा नातू आणि त्या होत्या सासूबाई होत्या, असे तिघ जण होते.
काय त्यांना त्या दोघांना काय लागलंय किंवा काय झालं?
मुलाला खरचटलंय, उजव्या हाताला त्याच्या खरचटलेला आहे, त्याला मरमपट्टी वगैरे केलेली आहे हॉस्पिटलमध्ये. आणि त्या सासूबाईचं एकदम जागीच हे झाले, छिन्न विच्छिन्न असं तुकडं झालेलं एकदम, चांग अंगावून गेलं, न बघण्याच्या अवस्थेत सारखं झालेलं आहे.
म्हणजे गाडी चाक अंगावून गेलं. बर बर.
आणि ते जे दुसरे त्यांचे जे त्यांचा जो मुलगा होता, त्यांची स्थिती बरी आहे का? त्यांना काय लागलंय का?
त्यांना थोडं लागलेलं होतं, त्याला खर्चलेलं पण आहे ते बरं.
म्हणजे
दोघं आहेत, म्हणजे एक दोन म्हणजे मुलाला जास्त, नातूला जास्त लागलेलं होतं, हाताला खर्च केलं होतं, त्याला हॉस्पिटलमध्ये नेऊन तो आता बरा आहे.
गंभीर गंभीर नाही?
गंभीर नाही, दोघं पण नाहीत गंभीर.
धडक बसल्यावर ते दोघं बाजूला पडले होते.
पडलेले असतील आणि ह्या चाकाखाली आले असतील असा अंदाज आहे त्याला.
या ठिकाणी आता आपल्यासोबत माजी सैनिक ॲम्ब्युलन्सचे चालक आहेत. ह्या सर्व घटनेची ते त्या ठिकाणी माहिती कळल्यानंतर ते त्या ठिकाणी तात्काळ गेले होते. त्यांनी ह्या सर्व घटनेची त्या ठिकाणची स्थिती त्यांनी पाहिलेली आहे आणि नेमकं काय आपल्याला त्याविषयी काय माहिती देतात, काय नेमकं तिथं काय परिस्थिती झाली होती, काय तिथं?
तिथं कंटेनरने माग उडवलं होतं असं म्हणतात माणसं त्यांचे. कंटेनर म्हणजे तिघ जण होते ते, माय लेकरू आणि त्यांचा नातू असे तिघ जण होते. दोघ जण सुखरूप आहेत म्हणतात, पण एक जण जागीच ठार झालं.
तिथली काय स्थिती एकदम, गाडी जी दुचाकी होती ती कशी काय खूपच ही झाली होती का चिन्ह गाडीचा?
टू व्हीलर म्हणजे पुढं काही राहिलंच नव्हतं. टू व्हीलर मध्ये चॉकअपसर ते रिम वगैरे मडगाड वगैरे काही राहिलंच नव्हतं. पुढचं जे हँडल आहे ते पूर्ण भुगाच झाला होता त्या गाडीचा.
म्हणजे त्या फोर म्हणजे जे काय कंटेनर होते त्या कंटेनरच्या चाकाखाली आली होती का?
हो, चाकाखाली मागचे लेडीज जे होते ते मागच्या पूर्ण चाकाखाली आले होते.
आणि दुचाकी?
दुचाकीच ते मागचे जे लेडीज होते 3 नंबरला बसलेले, सगळ्यात लास्ट होते लेडीज. मग ते आले बसले होते. नंतर ते पूर्ण दुचाकी म्हणजे अशी परत त्यांनी इथनं तर त्या पुढं गाडी आहे म्हणजे 50 एक मीटर असं फरफटीत नेलं ब्रेक मारत त्यांनी पूर्ण असं ब्रेक अर्जंट मारल्यानंतर म्हणजे पण ते टू व्हीलर आतमध्ये गुंतले होते आणि ते लेडीज बी आतमध्येच होते.
त्यांना पळून जाता नाही आला असा विषय झाला.
हा, म्हणजे ते दोन जे लहान लेकरू आणि ते पोरग होतं ते सुखरूप असं साईडला पडले मागणं ठोका बसल्यानंतर.
महिलेचा दुर्दैव आहे.
आणि फक्त महिला जी होती मागं बसलेले ते पर टायराखाली गुंतून बसले ते.
तुम्हाला याची माहिती कधी कळली?
आम्हाला 10 वाजून तरी एक अंदाजे 59, हा, 11च्या दरम्यान कळली असं आम्हाला.
11च्या दरम्यान? बरं, तात्काळ तुम्ही तिथे गेला?
हो, मग इथनं मी घरी होतो, घरी ना आलो 5 मिनिटात तिथनं ताबडतोब निघालो लगेच.
आपण पाहतोय की ऊस वाहतूक मोठ्या प्रमाणात सुरू आहे आणि जो हायवे आहे तो हायवे सुद्धा ची वाहतूक मोठ्या प्रमाणात होते आणि त्याच प्रमाणात आता सध्या ऊस वाहतूक सुद्धा सुरू आहे. अशा स्थितीमध्ये जे दुचाकी चालक असतील, चारचाकी चालक असतील, प्रवास हा करताना सुद्धा काही गोष्टींची काळजी घेणं किंवा काही वाहनांना ओव्हरटेक करत असताना सुद्धा आपण काळजी घेणं तितकंच गरजेचं आहे. अशा स्थितीमध्ये जी काय चारचाकी वाहनं आहेत ही ओव्हरटेक करत असताना जे दुचाकी वाहनं आहेत ह्या वाहनं आपल्या समोर कशा प्रकारे येत आहेत, काय त्यांना कट मारतोय किंवा इतर आपलं त्या ठिकाणी वाहन बसतंय का नाही ह्याची कोणतीही तमा किंवा काळजी न घेता त्या ठिकाणी जे चारचाकी मोठी मोठी वाहनं आहेत हे बेदरकारपणे चालवले जात आहेत. यामध्ये आपण प्रशासनाला किंवा इतर कोणालाच दोष न देता या ठिकाणी फक्त आपण एवढंच सांगू शकतो की जे वाहनधारक आहेत, वाहन चालक आहेत यांनी काही गोष्टींचं नियमांचं पालन करणं तितकंच गरजेचं आहे. अन्यथा हे जे असे जे अपघात होत आहेत हे अपघात हे मोठ्या प्रमाणात इथून पुढे हे होत राहतील. कारण की कालच करमाळा येथील जे शासकीय औद्योगिक कॉलेज आहे मांगीच्या जवळ त्या ठिकाणी ती बस आहे, इलेक्ट्रिक ST bus, त्याचं सुद्धा चाक निखळून पडलं होतं आणि त्या ठिकाणी त्या ST बसमध्ये 30 प्रवासी होते, तर ते 30 प्रवासी सुद्धा थोडक्यात बचावले गेले. म्हणजे हे जे सर्व प्रकार आहेत हे प्रकार कुठेतरी माणसाच्या जीविताला घातक ठरताना या ठिकाणी दिसून येत आहेत. त्यामुळे वेळेच काही गोष्टींची आपण काळजी घेणं गरजेचं आहे. वाहन चालवत असताना त्या वाहनांच्या टायरची तपासणी किंवा इतर काही गोष्टींची तपासणी करणं सुद्धा तितकंच गरजेचं बनलेलं आहे. अन्यथा जे अपघात आहेत हे सातत्याने होत राहणार आहेत. ज्या प्रकारे या ठिकाणी आता वाघमारे यांचे कुठेतरी अपघाती निधन झालेलं आहे, पंढरपूरकडच्या आहेत त्या, साधारणतः त्यांचं अंदाजे वय हे 70 वर्षाच्या आसपास सांगितलं जातंय. कंदरजवळ हा अपघात झालेला आहे. तरी सुद्धा हे अपघात टाळण्यासाठी आपण नियमांचं पालन करणं तितकंच गरजेचं आहे. संघर्ष न्यूज सोलापूरसाठी कॅमेरामन प्रशांत भोसलेसह सिद्धार्थ वाघमारे, करमाळा.